सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात डॉक्टर प्रमोद गावडे म्हसवड येथे रुग्णसेवा करत आहेत. आत्तापर्यंत अनेक लोकांचे जीव त्यांनी या सेवेच्या माध्यमातून वाचवलेत. डॉक्टरांनी गेल्या 3 वर्षापासून बंदिस्त मेंढ्या हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी केला आहे.
मंडळी नमस्कार, Mahasanvad Marathiमध्ये आपलं स्वागत. आतापर्यंत आपण agriculture म्हणजे शेतकऱ्यांच्या अनेक यशोगाथा दाखवल्यात, मात्र आज जी यशोगाथा आहे ती खूप वेगळी आहे. ती यशोगाथा म्हणजे म्हसवड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत डॉक्टर प्रमोद गावडे यांनी गेल्या 2 वर्षापासून बंदिस्त मेंढपाळ हा प्रयोग केलाय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्रयोग यशस्वी झालाय. त्या प्रयोग त्यांना मागल्या आठवड्यापासून काही विदेशातून आणि अख्ख्या भारतातून फोन येतात, त्यांच्याशी आज आपण गप्पा मारूया की हा प्लॅन जे बंदिस्त मेंढपाळन त्यांनी हा प्रयोग कसा यशस्वी केला. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही डॉक्टर म्हणून काम करता, तुमचं म्हणजे तुम्ही तसं जर आरोग्यदूत म्हणून काम करता आणि तुमची आपली जी मूळ परंपरा आहे माणदेशाची किंवा पश्चिम महाराष्ट्राची ती म्हणजे मेंढपाळ व्यवसाय. ही आयडिया कशी सुचली? म्हणजे ही प्रॅक्टिस चालू आहे तुमचं, पुन्हा आयडिया कशी सुचली आणि ह्या सगळ्या व्यापातून मार्ग कसा काढला?
नमस्कार. मला या ठिकाणी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षक वर्गाला सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो तुमचे सुद्धा. मला या चॅनेलच्या माध्यमातून माझा एक आगळा वेगळा असा उपक्रम मला लोकांच्या समोर मांडता येतोय. सर्वप्रथम म्हणजे मी माझा जन्मच मुळामध्ये धनगर कुटुंबामध्ये झालेला आहे. माझी पार्श्वभूमी बघितली तर माझे आजी आजोबांचा मेंढीपालन शेळीपालनाचा व्यवसाय होता आणि लहानपणापासून मी हे बघत आलो होतो. परंतु माझ्या विद्यार्थी दशेमध्ये कॉलेजला असताना MBBS ला, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण शहरामध्ये करत असताना थोडासा ह्या माझ्या आवडीपासून किंवा ह्या आपल्या असणाऱ्या व्यवसायापासून मी दुरावलो. परंतु माणदेशामध्ये काम करत असताना माझा नियमितपणे इथं येणाऱ्या रुग्णांशी, पेशंटशी संबंध येत होता. इथल्या असणाऱ्या शेतकरी चळवळीमध्ये काम करत असताना इथं असणाऱ्या शेतकरी वर्गाशी संबंध येत होता. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की सगळीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात, शेतकरी कर्जबाजारी असतो, परंतु ह्या माणदेशामधला विशेष करून दुष्काळी भागातला कुठलाही मेंढपाळ किंवा शेतीपूरक व्यवसाय करणारा कुठलाही शेतकरी कधीही कर्जबाजारी नाही, तो कधीही कर्जबाजारीपणातून आत्महत्या करत नाही. त्याचं कारण म्हणजे गरिबाची गाय म्हणतो ती असणारी या माणदेशातली मेंढी आहे. या मेंढीच्या माध्यमातून यांची असणारी अर्थव्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे चालते. ह्या मेंढीच्या मेंढपाळ व्यवसायातून इथं असणाऱ्या लोकांनी मोठे मोठे उद्योग मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन संपूर्ण भारतामध्ये उभे केलेले आहेत. आणि ह्या लोकांच्या ज्यावेळेला संपर्कात आलो, इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संपर्कामध्ये आलो, त्यांच्या वाड्यावर मी जायचो, त्यांच्या घरी मी जायचो, त्यावेळेला हा व्यवसाय बघितला.
आणि प्रत्येकाच्या दारामध्ये दोन चार दोन चार मेंढरा असायची. पण आपणही असा व्यवसाय का करू शकत नाही? किंवा माझ्या आजीचं एक स्वप्न होतं, माझ्या आजोबांचे स्वप्न असतं की बाबा तू जरा स्थिर स्थावर झालं, स्टेबल झालं, चार मेंढरं तर तू तुझ्या दारात पाळ. त्यांचं एक स्वप्न साकार करण्यासाठी आणि कुठंतरी इथं असणाऱ्या शेतकऱ्याशी माझा असणारं ऋणानुबंध जपण्यासाठी मी हा छोट्या प्रमाणामध्ये सुरुवातीला मेंढी पालनाचा, बंदिस्त मेंढी पालनाचा व्यवसाय सुरू केला. आणि हा व्यवसाय करत असताना मी बघायचो बऱ्याच वेळा इथं असणारे माणदेशातले व्यावसायिक, मेंढपाळ व्यावसायिक, विशेष करून धुळदेव असेल, मासावाडे असेल, विरकरवाडे असेल, बनगरवाडे असेल, मासावाडी, बोनेवाडी असेल, लाडेवाडी, हा सगळाच परिसर, पिंपरी असेल, ही सगळी लोक दुर्दैव म्हणजे दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी ह्यांना घर सोडायला लागतं मेंढ्यांच्या ह्यासाठी.
मेंढऱ्याचं
मग ह्याच्यामध्ये आपण काहीतरी बदल केला पाहिजे. ह्यांच्या असणाऱ्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, ह्यांच्या असणाऱ्या महिलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, ह्यांच्या असणारी आर्थिक होणारी पिळवणूक असेल, मग ह्याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ह्याच्यावरती असं वारंवार विचार करताना माझ्या लक्षात असं आलं की बाबा हा व्यवसाय बंदिस्त पद्धतीनं सुद्धा होऊ शकतो. आणि त्याचा प्रयोग म्हणून मी सुरुवातीला 5 मेंढ्या, त्या पण 5 मेंढ्या मी विकत घेतलेल्या नाही. माणदेशाची संस्कृती एक चांगली आहे. जर हा व्यवसाय कोण चांगल्या पद्धतीने करणार असेल, निष्ठेने करणार असेल, तर इथला शेतकरी त्या मेंढपाळाला किंवा इथला मेंढपाळ मेंढ्या अशाच देतो, बेनं दिलं, बेनं दिलं असा शब्द आहे त्याला.
बेन दिले.
तर ह्या मेंढ्या इथल्या शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या 5 मेंढ्या मला गिफ्ट दिल्या. नाव सांगायला नाही, भिकन वलकर असतील, हनुमंत लाडे असतील, मासा असतील, ही मंडळीने मला मेंढ्या हे गिफ्ट दिल्या. आणि तुम्ही बाबा या व्यवसायात व्यवसाय करताय, व्यवसायात वाढ करताय, आणि अशा प्रकारे मी हा व्यवसाय सुरू केला.
हे सगळं करताना आता तुमच्या मॅडम पण डॉक्टर आहेत, तुमच्या सोबत त्या काम करतात, सेवा करतात, त्यांची काय प्रतिक्रिया आली आणि आता काय प्रतिक्रिया आहे?
त्या सुद्धा धनगर समाजातल्या आहेत. पहिल्यांदा कसं असते, महिलांची म्हणजे सावध भूमिका असते, आपली कोणी चेष्टा करू नये, आपल्याला कोणी हसू नये, तुम्ही डॉक्टर आहे, करायला करायला काय नाही, पण ते यशस्वी झालं तर मग वाटतं बाबा आपल्याला नवऱ्याला कोणी नाव ठेवू नये, त्यामुळे त्यांचा थोडासा हो ना असा कन्फ्युज माइंड होतं. परंतु त्यांनी काय माझ्या विचारामध्ये सहभागी झाला, मला मदत केली. थोडंसं कसं आहे, आम्ही पेशंट बघत असताना आमच्या फील्डमध्ये ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं असते. पेशंट तुम्हाला काय सांगतोय काय सांगतोय तुमचं लक्ष, आम्ही ज्याला ऍडमिट पेशंट होतो त्याला त्याचा दिवसातनं 2 ते 3 वेळा राऊंड घेत असतो. प्रत्येक पेशंट जायचं, तो काय सांगतोय काय नाही बघायचं, त्याकडे लक्ष द्यायचं, त्याचे डोळे बघायचे, त्याची नखं बघायची, त्याचं केस बघायचे, त्याची असणारी त्वचा बघायची. ह्या गोष्टीचा मला ती गेल्या 10-15 वर्षापासून माझ्या वैद्यकीय व्यवसायामध्ये काम करत असताना त्याचा आम्हा दोघांना सुद्धा फायदा झाला. आणि आम्ही जरी इथं काय मेंढरांना हात जरी लावत नसलो तरी प्रत्येक मेंढीचं जसं मी हॉस्पिटलमध्ये राऊंड घेतो तसा ह्यांचा सुद्धा एक राऊंड घेतो. सकाळी आल्यानंतर जनावर खातंय का, त्याच्या डोळे कसे आहेत, त्याची त्वचा कशी आहे का, त्याच्या शेपटाच्या मागचा भाग कसा आहे, हात जरी नाही लावला तरी त्याला ऑब्झर्वेशन करतो.
हा, ताप आहे का बघ.
जर का आपल्याला वाटलं तर थर्मोमीटर टेम्परेचर बघणं, त्याला काय 10 आहे का, स्टेथोस्कोप लावून हे बघणं, ह्या गोष्टी मी करत असतो. त्याचा मला माझ्या वैद्यकीय क्षेत्रात इकडे सुद्धा फायदा होतो.
आता तुम्ही डॉक्टरकीत काम करताय, तुम्ही बघितलं तर सध्या ग्रामीण भागात सुद्धा बीपी, शुगर, कॅन्सर
हो.
हा कॉमन आजार झालाय, म्हणजे जे स्टार्टला मागल्या 5 वर्षात कमी होता आणि आता त्यामुळे लोक नाही का, तुम्ही सुद्धा देशी गाय असेल, मेंढरा असतील, याचा काय नक्की काय राहतो रेफरन्स या सगळं?
बरोबर. निश्चितपणे आपली भारतीय संस्कृती, विशेष करून आपल्या ह्या भारतातलं वातावरण अतिशय चांगलं आहे आणि त्यातल्या त्यात मान देशामध्ये रोगराईच नाही कुठली, मी असं स्पष्टपणे मानणारा माणूस आहे. इथं जेवढे काय मी संसर्गजन्य आजाराचे पेशंट बघतो, मग तो मलेरिया असेल, डेंग्यू असेल, हे बऱ्यापैकी इथली लोक जी मुंबईला गेलेले आहेत, त्या बाहेर कुठे गेलेले आहेत, त्यांच्यातच थोडासा आजार येतो.
बाहेर कुठे बरोबर.
इतकं वातावरण पोषक आहे. आणि जर थोडेसे तुम्ही आता सांगितलं ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, हृदयविकार असेल, हे सगळे आजार यायचं मुळातच कारण मानसिक ताणतणाव आहे.
बरोबर.
आणि निसर्गाची निर्मिती झाल्यानंतर माणसाने ह्या पृथ्वी तलावरती पहिल्यांदा कुठला जर व्यवसाय एकत्र झाल्यानंतर पहिल्यांदा कुठला शेती नाही केली त्याने, पहिल्यांदा त्यानं जनावरांचं पालन पोषण करायला सुरुवात केली.
बरोबर.
आणि निसर्गामध्ये हे ह्या जनावरांच्या मध्ये इतकी ताकद आहे, तुम्ही जर यांच्या संपर्कात राहिला तर तुमचं सगळे असणारे ताण तणाव तुम्ही विसरून जाता आणि यांच्यावर एकरूप जाताय.
बरोबर.
माझंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मी ग्रामीण भागामध्ये इमर्जन्सी मेडिसिन, अत्यावश्यक पेशंट, विषबाधा असेल, सर्पदंश असेल, रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट असेल, अशा प्रकारचे पेशंट माझ्याकडे असतात. थोडासा इमर्जन्सी असते, थोडासा ताणतणाव असतोच.
इमर्जन्सी असतो असतो पेशंट.
वैद्यकीय क्षेत्र म्हटलं की थोडासा ताणतणाव आहे, लोकांच्या अपेक्षा थोड्या राहतात. परंतु हे सगळं करत असताना मी माझ्या व्यापात एक तासभर जेव्हा इकडे येतो संध्याकाळच्या सकाळच्या वेळेमध्ये, ह्यांच्यामध्ये मिसळतो, माझ्याकडे गाई आहे, ह्या मेंढ्या आहेत, तर मी अक्षरशः पूर्णपणे माझा असणारा ताण विसरून जातो. आणि शेतकरी ह्या भारतातला किंवा ह्या देशातला सुखी असण्याचं कारण मी काय म्हणतो की तो त्यांच्या जनावरांच्या संपर्कात असतो. किती जरी मोठी संकट त्याच्यावर असली तरी नुसतं त्या शेळीच्या, मेंढीच्या, त्या गाईच्या, कुत्र्याच्या पाठीवरनं त्यांनी हात फिरवला तरी सुद्धा त्याचा 50% स्ट्रेस रिलीफ होतोय.
हो.
ही ह्या मुक्या जनावरांची ताकद आहे आणि मी त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतोय. माझं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी माणसं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहिलेले आहेत, आपल्या प्रत्येकाच्या तुमच्या सोसायटीमध्ये छोटीशी ओपन स्पेस असते, त्यामध्ये तुम्ही अवश्य जनावर पाळावी. एखादी गाय ठेवावी, 2 शेळ्या ठेवाव्या, 4 मेंढ्या ठेवाव्या. हा, जसं की परदेशामध्ये कुत्र्या वेगवेगळ्या प्रकारची कुत्र्यांची ब्रीड आहेत आणि ती लोक कुत्र्यांचं फार सगळ्या प्रकारे संगोपन करतात. तसं आपल्या पूर्वजांनी जो काही आपला विकास केलेला आहे तो शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी ह्याच्या जीवावरच केलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकानं अगदी शहरामध्ये जाऊन सुद्धा राहिलेल्या खेड्यातल्या माणसांना तिथं सुद्धा त्यांची जी काही ओपन स्पेस असते, छोटी जागा असते, त्याच्यामध्ये करायला काय हरकत नाही. तुमचा निश्चितपणे ताणतणाव कमी करायला ही जनावर मदत करतील असा माझा ठाम विश्वास आहे.
आता डॉक्टर साहेब, तुम्ही आटपाडी, सांगोला, पलीकडं विटा, म्हसवड, पिलीव अनेक मेंढरांचे बाजार बघितले, अनुभवले, फिरला. मग आता तुम्ही कुठल्या कुठल्या जातीची मेंढर खरेदी केली किंवा त्याचं अर्थकारण कसं?
आपल्याकडे एकूण 3 प्रकारची मेंढर आहेत, विशेष करून आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही सांगितले ह्या तालुक्यामध्ये. एक म्हणजे आपल्याकडे दख्खनी मेंढी म्हणून येते, जी सगळ्यात अशी छोटी असते, दिसायला थोडी कुरूप असते, काळी असते, दख्खनी म्हणायचं, दख्खनी मेंढी. त्यात थोडेसा बदल करून आपल्याकडे त्याच्यात थोडस सशक्त देखणं दिसायला असणारं जनावर, थोडस मोठं असणारं जनावर, असं म्हणून आपल्याकडे एक माडग्या नावाची जात आली. माडग्यामध्ये मला वाटते जत तालुक्यामध्ये माडग्या नावाचं गाव आहे आणि तिथं त्याचं मोठ्या प्रमाणात संशोधन झालं, ते ब्रीड तयार झाले. मग आपल्याकडे असणारी ही ही दख्खनी मेंढी, परत माणदेशी मेंढी काय म्हसवड परिसरामध्ये तुमच्या असेल, फलटण परिसर असेल किंवा आटपाडीचं काय बघा, ह्याच्यामध्ये एक माणदेशी मेंढी आहे. हा माणदेशी दख्खनी आणि इथं असणाऱ्या माडग्याचा मेल, ह्याचं ज्यावेळेला क्रॉस तुम्ही कराल या वेगवेगळ्या पद्धतीनं, त्यावेळेला दख्खनीतला असणारा एकदम काटकपणा, माडग्यामधला असणारा देखणेपणा आणि ह्या वातावरणामध्ये स्वतःला ऍडजस्ट करून घेण्याची जी माणदेशी मेंढीची जी काय तिचं जीन आहे, असं एक तयार करून हे तयार केलेलं ब्रीड आहे.
ओके. आता बघितलं तर देशामध्ये तुम्ही बघताय की बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलंय आणि ग्रामीण भागात सुद्धा तरुणांपुढला महत्वाचा प्रश्न आहे की ग्रॅज्युएशन झालं, शिक्षण झालं, डिप्लोमा झाला की मग विषय येतो की जॉब आणि लग्न, आणि मग कुठेतरी तात्पुरतं लग्नासाठी नाटकबाजी म्हणून जॉब करणं आणि पुन्हा डिप्रेशन मध्ये जाणं. अशा तरुणांना तुम्ही काय सांगचाल की जर तुम्ही हा व्यवसाय केला, भलं दूध व्यवसाय आहे किंवा मेंढपाळाचा बंदिस्त व्यवसाय, ह्यातनं तुमचं अर्थकारण कसं चालू शकतं?
निश्चितपणे चांगल्या प्रकारे न्याय मिळू शकतो. आज बघतोय आपण परिस्थिती. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर विशेष करून माणदेशातल्या तरुणांना सांगतो, माणदेशातला तरुण काय करतो, बॅग उचलायची मुंबईला जायचं. कोकणातला तरुण सुद्धा काय करतो, बॅग उचलायची मुंबईला जायचं.
बरोबर.
मुंबईमध्ये जगणं फार मुश्किल आहे. आहेरे आणि नाहेरे दोन वर्ग तयार झालेले महागाईमुळे.
महागाई.
आणि इथं जाऊन आपली पोरं काय करतात, पेंटिंगचं काम करायचं. आपली पोरं काय करतात, पेंटिंगचं काम करायचं, मोठ्या असणाऱ्या 10-10 25-25 मजली इमारतीवर किती रिस्की काम आहे ते, आणि त्याला बाहेरच्या बाजूला रंग द्यायचा, काय गॅरंटी नाही त्याच्यामध्ये.
बरोबर.
हे असंघटित वर्गातल्या कामगारांचं आहे. आपल्या असणारी माणसं गोदीमध्ये जातात, 50-50 किलोच्या हमालीचं काम करायचं, माथाडी काम करून काम करतात, किती मोठ्या प्रमाणामध्ये ते सगळं जीवन आहे. मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं, छोट्या छोट्या खोल्यामध्ये. तुम्ही कुर्ल्यामध्ये गेला तर गाळा पद्धत आहे, गाळा पद्धत तुम्हाला एका एका खोलीमध्ये 25-25 50-50 माणसं राहत असतात, त्यातून येणारे आजार, संसर्जन, हे सगळं करण्यापेक्षा माझं असं मत आहे, तुम्ही तुमच्या गावाकडे तुमच्याकडे 10 गुंठे जरी जमीन असेल, काय 10 गुंठे जमीन असेल तर तुम्ही 25 मेंढ्या चांगल्या प्रकारे सांभाळू शकता.
बरोबर.
25 मेंढ्या जर तुम्ही नवरा बायको दोघं सांभाळत असाल तर तुम्हाला 3 लाखाचं निश्चितपणे अर्थार्जन होते वर्षाच.
वर्षात 30,000 रुपये पगार महिन्याला.
30,000 रुपये कसलाही टॅक्स नसणारा तुम्हाला पगार मिळतोय. आणि त्याच्यावर दुसरा छोटा मोठा व्यवसाय आणखी एखादा करू शकता. मी मिनिमम सांगतोय 25,000 मी 30,000 मिनिमम सांगतोय.
कुक्कुटपालन.
तुम्ही जर चांगल्या प्रकारे नेटानं केला तर तुम्हाला हे व्यवसायातनं वर्षाला 10 लाख रुपये मिळायला काय हरकत नाही. तुम्ही नवरा बायकोनं चांगलं जर ताकदीने केलं तर. आणि अतिशय चांगला व्यवसाय. आणि गांधीजींनी त्याप्रमाणे सांगितले की खेड्याकडे चला, खरंच खेड्याकडे
एकच मिनिट, चाऱ्याचं थोडस सांगा विषय.
चाऱ्याचा विषय असा आहे की चाऱ्यामध्ये इतकी महाराष्ट्रामध्ये विशेष करून क्रांती झालेली आहे. आपल्याकडे मुरघास मोठ्या सायलेज मुरघास मोठ्या प्रमाणात, मुरघासमध्ये विषय सुद्धा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे, बरेच मिसअंडरस्टँडिंग आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो, दुष्काळी भागामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुमच्याकडे पाऊस पडतो मका तुम्ही कट करावा, मक्याचं सायलेज मोठ्या प्रमाणात बनवावं. तूर भुसा आपल्याकडे चांगल्या प्रकारे मिळतो, सोयाबीनचा भुसा आहे, हरभऱ्याची चुनी आहे. हा अतिशय काटक जनावर आहे.
बरोबर.
त्यामुळे चारा काय तुमच्याकडे जमीन असली तर उत्तमच आहे. तुम्ही सुबाबळ लावा, शेवरी लावा, हे लावा.
म्हणजे जमीन नसली तरी तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
जमीन नसली तरी सुद्धा तुम्ही चांगला करू शकताय, चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकताय. माझा आता पूर्णपणे चारा हा विकतचा चारा आहे सध्या तरी सुद्धा, आणि पूर्णपणे सुका चारा आहे, हिरवा चारा अजिबात नाही.
सध्या.
तरी सुद्धा जनावरांची क्वालिटी बघा तुम्ही, तुमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जवळ जनावर बघा.
ओके.
फक्त याच्यामध्ये शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, वेळच्या वेळी जंतनाशक देणे, वेळच्या वेळी त्याचा असणारा औषध उपचार करणे वेटरनरी डॉक्टरांच्या सल्ल्याने हे खूप महत्वाचं आहे. आपल्याकडे मेंढपाळ बांधव बरेच वर्ष कधी जंतनाशकच देत नाहीत. जंतनाशकाचा फार रोल महत्वाचा आहे. तर जंतनाशकाची एक गोळी साधारण 1-1.5 रुपयाला मिळते.
ओके.
एवढ्या कमी खर्चामध्ये तुम्ही जनावर तुमची चांगली ठेवू शकता.
मित्रांनो, हे होते म्हसवडचे सुप्रसिद्ध डॉक्टर प्रमोद गावडे यांच्याकडून आपण बंदिस्त मेंढपाळ मेंढ्या आहेत याविषयी सर्व माहिती जाणून घेतली.